कांद्यामध्ये तुम्ही 8-10 लाख रुपये एकरी कमवू शकता, हे तुम्हाला स्वप्न वाटतं ना?
हो.
तुमच्याकडे एकरी कांद्यामध्ये किती पैसे कमी होते?
फार फार तर म्हणजे बस.
2, 2.5, 3 लाख, 4 लाख.
नाही होत.
3 लाखाच्या वर एकरात नाही होती ना?
नाही होती.
बघा, एक एकरामध्ये तुम्ही जर ड्रीपवर मल्चिंगवर कांदा लावला तर त्याच्यावर 3 लाख रुपये बसते. की समजा 3 लाख रुपये तुमचे 100 ग्रॅमचा कांदा भरला तर ते किती क्विंटल झाला तो?
300.
बरोबर आहे. चुकून तुम्हाला 2-3 हजाराचा बाजार भेटला, 3 हजाराचा बाजार भेटला, किती झाले? 3 त्रिक 9 झाले ना भाऊ. 200 धरला तरी किती झाले? 6 लाख. तुम्ही क्रॉस केला ना, तुम्हाला 10 एकर कांदे किती झाले?
60 लाख.
झाला ना अर्धा करोडपती.
हो.
दरवर्षी 10 एकर आहेच त्यांची.
आहेत ना. तुम्ही करोडपती होऊ शकता कांद्यावर सुद्धा, केमिकल नाही होऊ शकत.
नाही.
मग वैदिकवर का होऊ शकता त्याचं कारण सांग. केमिकलवर कांदे पिकले तर जवळजवळ 60% कांदे एक नंबर निघतात आणि 30 ते 40% कांदे चिंगळी निघतात.
चिंगळीच निघत.
याच्यावर शेतकऱ्याचं कधीच लक्ष नाही. त्यांनी इथे स्वीकारलेलं आहे, हा असेच निघत आहे. मग तो काय म्हणतो, हा आपल्याला कांदा निघाला. म्हणजे तुमचा कांदा जो 30% तुमची जी चिंगळी निघाली तिथे तुमचं सर्वात मोठं नुकसान झालं. वैदिकवर तुमचा कांदा 10% ते 5% फरक पडतो. किती? 5 ते 10%. तो बी कधी पडतो? जर तुम्ही पोषण जर वेळेवर नाही दिलं भरपूर तर. तुम्ही जर 100% पोषण दिलं तर तुमचा कांदा खराब होऊ शकत आणि लहान मोठा तर राहू शकत नाही.